नाशिक शहरात 9 महिन्यांपासून फरार असलेला खंडणी प्रकरणातील मुख्य आरोपी विराज उर्फ राज जंगम अखेर अटक. अंबड गुन्हे शाखेच्या पथकाने गंगापूर पाईपलाईन रोड परिसरात रचलेल्या सापळ्यात ही कारवाई यशस्वी झाली. मार्च 2025मध्ये फिर्यादी राहुल तिवारी यांच्याकडून 1 लाख रुपयांची खंडणी, मुलाला मारहाण आणि मध्यरात्री घरावर दगडफेक करून कार आणि खिडक्यांचे नुकसान अशा गंभीर गुन्ह्यांमध्ये हा आरोपी वॉन्टेड होता. धमक्या आणि दहशतीनंतर आरोपी नाशिक सोडून राजस्थान, खाटूश्याम आणि पुणे शहरात लपून राहत होता. गुप्त माहिती मिळताच अंबड क्राईम ब्रांचने पथकासह धडक कारवाई केली आणि आरोपीला ताब्यात घेतले. पुढील कारवाईसाठी त्याला सरकारवाडा पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आले. ही यशस्वी कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली तर निरीक्षक राजपूत, मोतीलाल पाटील, सुहास क्षीरसागर आणि पथकातील अंमलदारांनी केली. 9 महिन्यांच्या पाठलागानंतर गुन्हे शाखेची ही मोठी कामगिरी मानली जात आहे.